शेतकरी मित्रांनो, आपण बळीराजा चॅनेलवरती आज मुलाखत घेत आहोत निंबी गावातील प्रगतशील शेतकरी.
हां नमस्ते.
तुमचं नाव सांगा.
शिवाजी आबाजी गावडे,
पत्ता निंबीमधलाच ना?
मुक्काम पोस्ट निंबवी, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर.
हं. आपलं हे जे पीक घेतलेलं आहे या पिकाला ऍपल बोर म्हणतात ना?
हो, आपल्याला बरं आहे.
आता ही अ, लागवड करत असताना आपल्याला जमिनीचा कोणता प्रकार निवडायला पाहिजे? हलकी पाहिजे, भारी पाहिजे?
त्याला मध्यम प्रकारची हलकी जमीन पाहिजे, लय भारी जमीन नाही पाहिजे.
हल हलकी जमीनसुद्धा चालते.
हो, हलकी थोडी चालते.
आता ही जी लागवड केलेली आपली बाग आहे, साधारणपणे किती वर्षांची बाग आहे ही?
साधारण दोन वर्षाची बाग झाली चालेल.
म्हणजे ह्या बागेला आज दोन वर्ष पूर्ण झालेले आहेत आपल्या.
हां, दोन वर्ष पुन्हा पुढच्या महिन्यात दोन वर्ष कंप्लीट होतील त्याची.
अच्छा. अ, बागेला तुम्ही पाणी क कोणत्या प प्रकारे देता याला?
पाणी का आपलं देताना मी एक ठिबकद्वारे बी केलेले आहे आणि अडचण कमी वाटलं बा झाडं कमी जास्त वाटते, पाणी रान सुकते, त्या टायमाला मी पाटाने मी त्याला पाणी सोडित असतो.
हो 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 पाटाने सुद्धा पाणी सोडता.
हो, वाटलं बा आता सु झाडं कमी वाटतात, सुकायसाठी वाटतात, त्या टायमाला त्याला पाटाने आपलं सरळ पाणी सोडित असतो.
हां हां. या अ, पिकाला पाणी जास्त लागतं का कमी लागतं?
पाणी तसं प्रमाण त्याला पाणी कमीच लागतं, लई पाणी जास्त चालत नाही. त्याकडे मापात प्रमाण जसं आपलं जसं रान सुकन तसं त्याप्रमाणे आपण जर पाणी दिलं तर सारे व्यवस्थित राहतं.
अच्छा. हो
पाणी द्या किंवा काही पलीकडे झाडं मुळं काही लोक खोलवर नसतं, खोड लई खोलवर नसतं, जर पाणी जास्त दिलं तर एखादी ओल्या वय बोजाने काय होतं, झाड लवंडू शकतं, त्यामुळे त्या प्रमाणात पाणी द्यावं लागतं.
हो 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 ओके. आता ही लागवड तुम्ही जी केलेली आहे, या लागवडीचं अंतर किती बाय कितीवरती?
ते लावताना मी आपले बारा बाई मधलं अंतर पंधरा असं केलेलं आहे, कारण पंधरा अंतर मधलं आपलं जाण्या येण्यासाठी बोर तोडण्यासाठी ठेवावं लागतं, म्हणून ते पंधरा केलेले आहे.
तुम्हाला या पिकाची अ, रोपं कुठं मिळाली?
ह्या रोपाची आम्हाला ते जवळाला एक जोडीदार होता तिथं, तिथं बोलता बोलता तिथं रोपं त्यांच्याकडे मिळाली.
अच्छा. गावडे पाटील, हा जो बाग आपण आता पाहत आहोत, हा बागेची फळधारणा तुम्ही कोणत्या महिन्यात पकडली होती?
तिथे एप्रिल महिन्यात ते पकडायला होती.
एप्रिल महिन्यामध्ये फळधारणा तुम्ही चालू केली आणि साधारणपणे तिथून पुढे किती दिवसामध्ये हा माल तयार होऊन मार्केटला विक्रीला जातो?
हो, चालू. साधारणतः ते साडेसहा ते सात महिन्यापर्यंत त्याचा बाजार मार्केटला जातो तो.
अच्छा. आज बाजारामध्ये विक्री तुम्ही कोणकोणत्या मार्केटला करतात?
आज साधारण जवळ आमचं नगर, शिरूर आणि गावातले एक दोन शेजारचे गाव आहेत, बाजारला ते मी नेत असतो.
हां.
जास्त झाले तर मग शिरूर, जास्त झाले तर नगर, हे प्रमाणे ते विकत असतो.
आता ही बाग इतर शेतकऱ्यांनी लावण्यासाठी त्यांना तुम्ही काय सल्ला देऊ शकता?
त्यांना सल्ला देताना ते सारे काही झाडाचे लावताना आपण ते काय लहान रोपं आहे त्याच्याप्रमाणे लावायचं असेल तर त्या लहानपासून जर तुम्ही त्याची काळजी घेतली तर तुम्हाला त्याचं उत्पन्न तुम्हाला बरोबर मिळू शकतं.
हो. बरोबर. Very good.
ते जर तुम्ही निष्काळजीपणा जर वागले तर तुम्हाला त्याचा रोपाचा फायदा होऊ शकत नाही.
ओके.
त्यापर्यंत औषध फवारणी सारी करावं लागते.
ओके.
आणि हे करीत असताना आपले संगती असताना जोडीदार असणारे ते काय आपले खतावाले जोडीदार असतील, जोडे साहेब सारखे असतील, अशी गायडन्स थोडं घेतलं तर आपलं त्या रोगावर नियंत्रण ते करू शकतात.
हो. हां. हो हो हो.
या पद्धतीने विचारपूस करून ते मी करतो.
ओके. सुरुवातीला तुम्हाला अ, बार धरत असताना पहिल्या स्टार्टला अडचणी काय आल्या, त्याच्यावर मार्गक्रमण कसं केलं तुम्ही?
सुरुवातीला झाडं लावल्यानंतर त्याला त्याच्यावरती काही रोग येतो, त्यानंतर चक्कर मारल्यानंतर पाणी कुरतडले जातात, काही सुकले जातात, काही वाकड तिकडे होतात. मग त्यांचं ड्युटी साहेबांनी मी मार्गदर्शन घेऊन त्यांना दाखवून त्यापर्यंत त्याच्या गाव शिकून मी फवारणी त्याचा वेळच्या वेळेला करीत असतो.
हो हो. अच्छा. सेटिंगच्या काळामध्ये तुम्ही भुरी वगैरे काय प्रकार तुमच्या बागेत झालते का?
त्या टायमाला भुरी पडल्या आल्यानंतर आपण लक्ष जर बागात जर फिरून पाहिलं तर आपल्या कुठं एखादा अर्ध फळ असं दिसतं की त्याच्यावर थोडा पांढरा डाग आला आहे, थोडं बुरशी आल्यासारखी वाटती.
हो हो हो
मागच्या टायमाला आम्ही ड्युटी साहेबांचं माय मार्गदर्शन घेऊन त्यांना दाखवतो असं असं झालं आहे, ते म्हणजे हा बुरशीचा प्रकार आहे.
हो.
मग त्या परत त्यांच्या गावाशी मागून घेतो आणि त्याच्यावरती आम्ही ती फवारणी ती करतो.
ओके. सुरुवातीच्या काळामध्ये काही अळीचा त्रास वगैरे होतो का पिकांना?
हा, सुरुवातीच्या काळाला ज्यावेळेस आपण फुलधारणा होते किंवा फुलं येतात त्यावेळेस जर आपण लक्ष नाही ठेवलं त्या टायमाला त्याची आळी झाली किंवा काही बुरशी आली तर त्याचं पूर्ण संपूर्ण फळे ते किडेले होतात.
हो हो हो. ओके.
त्याच्यामुळे त्या टायमाला विचारून साहेब सांगे सांग विचार चर्चा करून त्यांना दाखवून त्या औषधांनी त्याची फवारणी केली तरच आपल्या पुढे ते फळं मिळू शकतात.
हो हो.
जर आपण लक्ष नाही ठेवलं तर सर पूर्ण फळे ते किडेले होतात.
ओके. धन्यवाद गावडे साहेब.
ऐकून
शेतकरी मित्रांनो, आता आपण हे जे खोड पाहत आहोत याच्यामध्ये महिला म- मधला जो गाभा आहे तो पहिली फळं संपल्यानंतर कटिंग झाल्याच्या नंतर झाडं कट करून फेकून दिली आणि त्याच्यानंतर परत दुसऱ्या बहाराच्या वेळेस जे आलेले जे काही स्टंप आहे ते तुम्ही आता इथं पाहू शकताय. या प्रकारे हा ॲपल बोरीचा माल गावडे पाटलांच्या बागेमध्ये आपण पाहत आहोत. शेतकरी मित्रांनो, पहिल्या कटिंगच्या नंतर जी फांदी फुटली जाती त्या फांदीला आपल्या आवश्यक तेवढा मालाचे सेटिंग झाल्यानंतर गावडे पाटलांनी पुढचा शेंडा कट केलेला आहे आणि तो कट केल्यामुळं मागची जी फळं आहेत त्यांची साईजसुद्धा खूप चांगली झालेली आहे. आज यांच्या बागेमध्ये फळांची साईज शंभर ते दीडशे ग्रॅम या वजनाची फळं आज मार्केटला ते विकायला नेत आहेत आणि खूप सुंदर क्वालिटी, फळसुद्धा खाण्यासाठी खूप चविष्ट आणि स्वादिष्ट आहे. मार्केटलासुद्धा याला रिस्पॉन्स खूप चांगला मिळत आहे. तर सर्व शेतकरी मित्रांनी या पिकाचं लागवड करण्यास हरकत नाही. गावडे पाटील, आमच्या शेतकरी बांधवांसाठी तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगताय का?
हो, सांगेल का? पंच्याण्णव सत्तावीस एकोणसत्तर चौऱ्याण्णव अठ्ठ्याऐंशी.
मित्रांनो, हा नंबर कॉन्टॅक्ट नंबर गावडे पाटलांचा आहे. जर तुम्हाला काही शंका असतील तर या नंबरवरती तुम्ही कॉल करून तुम्ही तुमच्या शंका, मनातील काही असलेल्या तुमच्या अडीअडचणी त्यांच्याशी बोलून शेअर करू शकता. तुम्हाला नक्कीच ते सहकार्य करतील. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला तर आमच्या लाईक व्हिडिओला, आमच्या चॅनलला लाईक करा, कमेंट्स करा, सबस्क्राईब करा, ज्याच्यामुळे आम्हाला नवीन व्हिडिओ काढण्यासाठी नवीन उमेद मिळेल. व आमचा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट्स करा आणि शेअर करा.
इथं आले आणि बरोबर.